कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दाभोळ खाडीत पर्यटनाला चालना देण्यासाठी सुवर्णदुर्ग शिपिंगनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. अत्याधुनिक हाऊसबोट प्रकल्पाचं नुकतंच उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी आमदार डॉक्टर विनय नातू आणि संजय यादवराव यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्रातील ही पहिलीच 8 खोल्यांची हाऊसबोट असून यामुळे पर्यटकांना दाभोळ खाडीचं शांत आणि नयनरम्य सौंदर्य जवळून अनुभवता येणार आहे. या खाडीतील समृद्ध जैवविविधता आणि कांदळवनांचा अनोखा अनुभवही पर्यटक घेऊ शकतील. निसर्गप्रेमींसाठी हा एक अविस्मरणीय अनुभव ठरेल. या हाऊसबोटवर कोकणी खाद्यपदार्थांची चव देखील चाखायला मिळणार आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्यांना परवडतील असे दर ठेवल्यामुळे अधिकाधिक पर्यटक या अनोख्या अनुभवाचा आनंद घेऊ शकतील. हा प्रकल्प कोकणातील पर्यटन क्षेत्राला नवसंजीवनी देईल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल अशी अपेक्षा आहे. दाभोळच्या पर्यटन नकाशावर हा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.
पर्यटन विभागाने 25 वर्षापूर्वी तारकर्लीला हाऊसबोट आणल्या आणि त्याचवेळी केरळमध्ये अलेप्पीला बॅकवॉटर टुरिझम आणि हाऊसबोट सुरू झाल्या. आज अलेप्पीमध्ये 1000 हाऊसबोट आहेत आणि एका हाऊसबोटने 1 कोटी कमवले तरी 1000 कोटीची इकॉनॉमी एका खाडीची आहे. या बॅकवॉटरमध्ये दाभोळच्या, जयगडच्या, दिघीच्या एकेका बॅकवॉटरमध्ये 500 हाऊसबोट काम करू शकतात. आपल्या जिल्ह्याची DPDCचं बजेट 300 कोटी आहे. एक खाडी आपल्याला 500 कोटी रुपये देऊ शकते. पण अनास्था, परवानगी मिळायला हा दिवस आला. पहिली खाजगी खऱ्या अर्थाने परवानगी म्हणता येईल ती डॉक्टर चंद्रकांत मोकल या 82 वर्षाच्या तरुणाने जिद्दीने मिळवली. जर सरकारने या सगळ्याकडे लक्ष दिलं, सुदैवाने आता खूप सकारात्मक वातावरण आहे. आमची विनंती आहे की ज्यांना ज्यांना हवी ना त्यांना परमिशन द्या. तर हीच खाडी जी 0 रुपये देते, फक्त वाळू उपसा करते, त्याच्याऐवजी हाऊसबोट, वॉटर स्पोर्ट्स आणि या सगळ्यामधून दापोलीची आणि खेड तालुक्याची इकॉनॉमी डेव्हलप होईल. आणि मग असंच लक्ष आपण जर सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे दिलं, जर सह्याद्रीकडे दिलं, तर फक्त पर्यटनातून 12,000 रुपये आणि 15,000 रुपये आणि गटारावरती मुंबईत जाऊन पोरांना राहावं लागतं. फक्त पर्यटनाकडे लक्ष दिलं ना साहेब, तर मुंबईत एकाही कोकणातल्या तरुणाला जावं लागणार नाही. त्यामुळे ही क्रांतीची सुरुवात आहे. डॉक्टर चंद्रकांत मोकल यांचं मनापासून अभिनंदन.
Suvarnadurg shipping and marine services he company 22 वर्षापूर्वी स्थापन झालेली आहे आणि या कंपनीने दाभोळ, जयगड, बाणकोट, दिघी, विरार या सगळ्या खाड्यांमध्ये फेरीबोटी सुरू केलेल्या आहेत आणि जिथे पूल नाहीत, गव्हर्नमेंटने केलेले नाहीत, तिथे या फेरीबोटी उभ्या आहेत आणि काम करत आहेत, चांगलं काम करत आहेत. आणि मग माझ्या डोक्यात असं आलं की पर्यटन वाढतं आहे, मग त्या पर्यटनाला वाढणाऱ्या एखादी गोष्ट आपण करूया. आणि मग त्यातून माझ्या आणि योगेशच्या मनामध्ये हाऊसबोट आली. हां, आणि आम्ही मग तेवढ्यासाठी काश्मीरला जाऊन आलो, त्यानंतर आलेप्पीला जाऊन आलो. आणि मग आम्ही एक मनामध्ये अशी डिझाईन केली की ही साधारणतः फायद्यात चालली पाहिजे आणि म्हणून 8 रूमची ही हाऊसबोट आहे. हां, आणि परत त्याला चांगलं हे दिलेलं आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकघर चांगलं आहे, बसायला चांगलं आहे. आणि दाभोळ खाडीचं विशेष सांगायचं म्हणजे दाभोळ खाडी अतिशय सुरेख आहे. आत बघायला गेलात ना तर तुम्ही आपल्या म्हणजे आपले बाकीच्या मनातले विचार निघून जातात आणि फक्त पर्यटन आणि फक्त आनंद एवढाच राहतो. आणि म्हणून आम्ही ठरवलं आणि मग ही हाऊसबोट आपण तयार केली. दाभोळ खाडीमध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे किंवा सगळ्या खाड्यांमध्ये, मग जयगड असेल, बाणकोट असेल, सगळ्या खाड्यांमध्ये 50-50 हाऊसबोटी चालतात. हां, समुद्राच्या किनाऱ्यावर हॉटेलमध्ये राहायचं आणि समुद्र लांबून बघायचं आणि मजा घ्यायची, त्याच्यापेक्षा प्रत्यक्ष समुद्रात प्रवास करायचा आहे. आणि दुसरं आहे की आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे पर्यटक जे येतात ते आनंद घ्यायला, विश्रांतीला आणि महत्त्वाचं म्हणजे मासे खायला येतात. हां, आणि मग ती पण सोय आपल्याकडे इथे आहे, समजलं का? आणि म्हणून आम्ही तशा प्रकारच्या सगळ्या सोयी करतो आहे. एक वर्षभर आमचं असं थोडं याचा अनुभव मिळण्यासाठी जाईल, पण आम्ही अतिशय चांगली सर्व्हिस देऊ.
सकाळी साधारण आम्ही 12 वाजता म्हणजे दुपारी पर्यटकांना ह्या हाऊसबोटमध्ये कोकम सरबत देऊन welcome drink देऊन त्यांना सर्व करणार. त्याच्यानंतर फ्रेश झाल्यानंतर दुपारी त्यांच्या ऑर्डरप्रमाणे, हे कोकणात आल्यामुळे शक्यतो मासे खाण्यासाठीच लोक आपल्याकडे येणार. माशामध्ये दाभोळ बंदर जवळच आहे, त्यामुळे माशाचा आम्हाला तुटवडा अजिबात नाही. दुपारी माशाचं जेवण किंवा व्हेज असेल तर त्यांना अगदी उकडीच्या मोदकापासून फणसाच्या भाजीपर्यंत ते डेझर्टमध्ये फणसाचं आईस्क्रीम आम्ही बोटीमध्ये सर्व करणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी थोडा आराम झाल्यानंतर संध्याकाळी सनसेट क्रूज ते मॅनग्रोव्ज म्हणजे कांदळवन सफारी इथपर्यंत त्यांना संध्याकाळी फिरवून या इव्हिनिंग स्नॅक्स देणार बोटीवरती. हा डेक आहे पाठीमागे तुम्ही बघितलात तर. आणि त्याच्यानंतर त्यांना डिनर देणार रात्री. मग त्यांचं रात्री इथेच ते पूर्ण पाण्यामध्येच असणार, याला कुठलाही किनारा नसणार आहे. सकाळी सनसेट सनराईज बघून त्यांची सकाळ या बोटीवरच होणार आहे. मग त्यांना ब्रेकफास्ट देऊन त्यांचं चेकआउट सकाळी 10 वाजता होणार आहे.
खूप वर्षापूर्वी इथे जी फेरीबोट सुरू केलेली, म्हणजे जो प्रॉब्लेम होता लोकांना दोन जिल्ह्यांची जी कनेक्टिव्हिटी ती खूप चांगल्या प्रकारे सॉल्व्ह केलेली आणि त्याच धर्तीवर इतक्या वर्षांनी त्यांनी ही फेरी हाऊसबोटची जी संकल्पना आणली आहे ती खूप सुंदर आहे. आणि आपल्या ज्या खाड्या आहेत कोकणातल्या ह्या खूप प्रचंड इथे त्यांचा स्कोप आहे आणि असं काहीतरी नवीन दापोलीमध्ये व्हायला पाहिजे होतं, तर ते आज होतं आहे आणि खूप छान पद्धतीने त्यांनी हाऊसबोट केलेली आहे. प्रशस्त 6 रूम आहेत, वरती 2 रूम आहेत. जसं येणाऱ्या पब्लिकला किंवा केरळमध्ये जशी लोकं ज्या अपेक्षेने जातात हाऊसबोटमध्ये, ज्या फॅसिलिटीज त्यांना हव्या असतात त्या सगळ्या फॅसिलिटीज या हाऊसबोटमध्ये त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे सोलारवरच आहे, सो एन्व्हायरमेंट फ्रेंडली पण आहे. म्हणजे आपण शाश्वत टुरिझम जे म्हणतो त्याचाही हा उत्तम उदाहरण आहे आणि खूप छान पद्धतीने केलेलं आहे. केरळला जसे असं म्हटलं आहे की केरळला 1000 बोटी आहेत, म्हणजे प्रत्येक बोटीचा जर 1 करोडचा टर्नओव्हर पकडला तर 1000 कोटीचा टर्नओव्हर झाला. तर आपल्या कोकणामध्ये एवढ्या खाड्या आहेत, तर प्रत्येक नवीन तरुणाने जरी म्हटलं की आपण काहीतरी कंट्रीब्युशन केलं पाहिजे आणि ह्या व्यवसायात उतरला पाहिजे, तर नुसत्या खाड्या ह्या कोकणाचा अर्थव्यवस्था सांभाळू शकतात एवढी ह्या खाड्यांची कॅपॅसिटी आहे.